हा साहेब, मी विजय देशमुख बोलतो साहेब. साहेब, ते आपल्या घरासमोर आहे. मराठा समाजाचे सगळे कार्यकर्ते आपल्या उपोषण करायला बसलेले आहेत साहेब. त्यांचं एवढंच मागणं आहे की साहेब, अधिवेशनमध्ये विषय होईल, पण आपलं जरांगे पाटलाचं उपोषण सोडवायचं फार महत्त्वाचं आहे. त्यांना एक मिनिट मी स्पीकरवर घेऊ का साहेब? हां.
स्पीकर करा स्पीकर.
साहेब, एक मिनिट. साहेब, माऊली पवार बोलतोय सोलापूर, मराठा क्रांती मोर्चा आंदोलक. आता मीडिया साहेब सगळी समोर आहे, सगळे तुम्हाला ऐकायला, आमदार साहेब बी समोर आहेत. आम्हाला आरक्षणाच्या अगोदर आमच्या मराठा योद्धा जरांगे पाटलाचा जीव तुम्ही वाचवला पाहिजे साहेब.
नाही, त्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री त्यांच्याशी संपर्कात आहेत. त्यांनी मागितलं तशा प्रकारचे जे काही खुलासे आहेत ते देखील आपण पाठवले आहेत.
साहेब, आमचं दुर्दैव हे आहे साहेब, तुम्ही उपोषण उठवायच्या अगोदर तुमचे ते सदावर्ते साहेब, ते छगन भुजबळ, ते कोंबडीचोर नारायण राणे ज्या पद्धतीने साहेब आमच्या नेत्याबद्दल बोलले त्याचा निषेध आहे साहेब. हे चुकीचं आहे साहेब.
आम्ही कधीही ओबीसी बद्दल अपशब्द बोललो नाही.
फोन चालू.
खाली बघा, चेंगराला फोटो शूट काय बघायला
राहू द्या, गळ सोसा जरा.
मीडिया
आहे का आपण?
बॅक बॅक.
बॅक. बॅक.
दबा रहे.
खरं खरं सांगायचं आता मालकासमोर समोर बोलायचं. ए सदावर्ते कुणाचा माणूस आहे? पडाळकर कुणाचा माणूस आहे? नारायण राणे कुणाचा माणूस आहे? तुमच्या पक्षाला ह्या लोकांपासून धोका आहे मालक. आम्हाला डिवचाले ते. तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवा, बरोबर ना? हे आपल्याला सत्य सांगावं लागेल इथं, कारण आपली अंतिम लढाई आहे. आपला माणूस जीवानिशी लढत असताना आपण घरात शांत बसू शकतो का? आमच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही सरकार दरबारी पोहोचवा अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
लढेंगे मरेंगे.
देण्यात आलेला आहे. मराठा समाजाला 20 फेब्रुवारी होणाऱ्या अधिवेशनमध्ये मराठ्यांना 50%च्या आत कुणबीतून आरक्षण मिळावे यासाठी विधानसभेत आवाज उठविणे या संदर्भात आपण सगळ्यांनी मिळून इथं आमच्यापर्यंत आलात. मी तुम्हाला सगळ्याला
मालक एक मिनिट, एक मिनिट.
गेल्या
कुणबी म्हणून नाही, मराठा समाजाला सरसकट 50% मधनं आरक्षण हा विषय. नाही नाही, कुणबींचा दिलेला आहे का?
हो, आमदार लोकांना हा विषय बी माहित नाही हो.
मराठा समाजाला सरसकट 50%च्या आत
आमदार लोकांना हा विषय पण माहित नाहीये. आपलं हे मरण का चाललंय यांना माहितच नाही आहे, त्याची जाणीव बी नाही आहे, अंदाज बी नाही आहे त्याचा.
मालक नाही, मालक माणूस नाही, मालक मालक ऐका ना, आम्हाला आरक्षणच्या अगोदर पहिला ना मालक त्या माणसाला उपोषणावर उठवा, या भावना तीव्र आहेत आमच्या.
कुणबीतून आपलं सरसकट आरक्षण देण्याचं जो आपलं मागणी आहे ह्या मागणी.
50%च्या वरचं आरक्षण दिलं होतं, त्यामुळे ते टिकलं नाही. आज शासनानं काल सांगितलंय की मराठा समाजाचा अहवाल, सगळे सोयरे आयोगाचा अहवाल आलेला आहे, तो पॉझिटिव्ह आहे.
निवेदन दिल्यावर बोलत की.
काल सरकार आरक्षण ओबीसी मधनं 50% मधनच मिळाला पाहिजे, ही भूमिका तुम्ही सरकार दरबारी मागणी केली पाहिजे. या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने निवेदन देत आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मिनिट बोलणार मालक
हो देशमुख साहेब, जरा हात मागे घ्या.
हे आमदार मराठ्यासाठी बोलेल, आम्ही त्यांचा विचार करणार, नाही तर अजिबात करणार नाही कोण पण कुठल्या पण पक्षात.
साहेब, महत्वाचा विषय असा करतोय की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि येणाऱ्या 20 तारखेला जे विशेष अधिवेशन तुम्ही या आंदोलनाला महाराष्ट्र पेटलेलं असताना ओबीसी मधून सगळे सोयरेच्या GR सहित आपलं जे विधेयक आहे ते पूर्ण ताकदीनिशी मंजूर. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतंय देत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. या कोंबडी चोरणाऱ्याचा करायचं काय? या सरकारचा करायचं काय?
बोललेलं तुम्ही सगळेजण ऐकलं, आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचलेत, पोहोचलेत का नाहीत?
अहो अर्धवट पोचले
आपल्याला पुढच्या आमदाराच्या घरी जायचं आहे. मालक धन्यवाद. 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही 50%च्या आतून ओबीसीसाठी आवाज उठवा.
आपल्या भावना ऐकून घ्यायची नाही, त्यांनी फोन कट केलाय.